नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कला आता माहेरी जाणार असते आणि अद्वैतला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. तो कला कुठे आहे घरभर शोधतो, तर त्याला बाहेर तुळशी वृंदावनाजवळ पाणी घालताना कला दिसते आणि तो येतो आणि प्रसन्न चेहऱ्याने खरेच्या जवळ येऊ लागतो. इतक्यात कलाला असं दिसतं की तिची आई म्हणजे संगीता तिला न्यायला आली आहे, कारण लग्नाच्या पूर्वीचे जे विधी असतात ते माहेरी करायचे असतात. रूममध्ये आल्यानंतर अद्वैत म्हणतो, खरे जाणं खरंच इम्पॉर्टंट आहे का? खरे म्हणते, अरे जावं तर लागेलच ना पुन्हा कायमस्वरूपी येण्यासाठी. अद्वैत म्हणतो, मला मिस करशील ना? तर कलासुद्धा आता अद्वैतला छान असा रिस्पॉन्स देत आहे आणि या दोघांनाही एकमेकांपासून सोडून जाताना या रूममधून या बेडमधून आता जाण्यासाठी खूप वाईट वाटत आहे. परंतु अद्वैत तिला खूप छान असा रिस्पॉन्स देतो, तिला रिस्पेक्ट करतो. या गोष्टीचा कलाला खूप आनंद वाटतो आणि खालीपर्यंत अद्वैत तिला सोडायला येतो तेव्हासुद्धा फक्त तिच्याकडेच तो पाहत राहतो.